श्री स्वामी समर्थ. वास्तु तथास्तु म्हणत असते. आपण राहत असलेल्या घरातील कोणतीही वस्तू संपण्याच्या अगोदरच आठवणीने आणून ठेवावी. संपलं असं कधीही म्हणता कामा नये. आपलं घर नेहमी हसतं खेळतं असावं. वादविवाद नसावा. घरातील ज्येष्ठांचा आदर राखावा. नेहमी वादविवाद टाळावेत. त्यामुळे वास्तूमध्ये शांतता राहते. घरातील स्त्री पुरुषांनी एकमेकांचा आदर ठेवून घरामध्ये यदाकदाचित वादविवाद झाल्यास घरातील आवाज घराबाहेर जाऊ देऊ नये. काही झाले तरी वादविवाद आपापसात शांततेने मिटवावेत. घरात सुख, समृद्धी, समाधान आणि आनंद राहण्यासाठी प्रत्येकाने स्वतःवर संयम ठेवावा. घरामध्ये अचानक आलेल्या अतिथीला कधीही विन्मुख जाऊ देऊ नये. संकटे परस्पर नाहीशी होतात. घरातून बाहेर पडण्या अगोदर घरातील देवदेवता, आई वडील यांना नमस्कार करून बाहेर पडावे. योजलेल्या कार्यात सफलता प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ.